उदगीर विधानसभा मतदारसंघ अंतर्गत आगामी लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस अनुषंगाने पूर्व तयारी बाबत उपविभागाचे उपविभागीय अधिकारी तथा सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी श्री सुशांत शिंदे यांनी पत्रकार परिषद घेतली. उदगीर विधानसभा मतदान प्रक्रिया पार पडण्यासाठी एकूण दोन हजार पाचशे मनुष्यबळ आवश्यक आहे. त्या अनुषंगाने सर्व अधिकारी कर्मचारी यांचा ऑनलाईन डेटा तयार करण्यात आलेला असून लोकसभा निवडणूक जाहीर झाल्यानंतर संबंधित मतदान अधिकारी यांना दोन सत्रात प्रशिक्षण देण्यात येणार आहे. या संदर्भातली सर्व तयारी करण्यात आलेली आहे. तसेच विधानसभा मतदारसंघ मतदारसंघातील क्षेत्रांतर्गत एकूण चार चेक पोस्ट तयार करण्यात आलेले असून त्या ठिकाणी स्थायी निग्रह आणि पथक अर्थातच स्टॅटिक सर्व नियुक्त करण्यात आलेली आहे. तसेच आजच्या आदर्श आचार संहितेचे पालन व्हावे यासाठी भरारी पथक, व्हिडिओग्राफी पथक, खर्च पथक यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. उदगीर विधानसभा मतदारसंघात पुरुष एक लाख बासष्ट हजार पाचशे वीस, स्त्री एक लाख अठ्ठेचाळीस हजार दोनशे सात व तृतीय पंथ वीस असे एकूण तीन लाख दहा हजार सातशे सत्तेचाळीस मतदार संख्या असून मतदान प्रक्रिया पार पाडली जाणार आहे. तसेच आदर्श मतदान केंद्र, सखी मतदान केंद्र तयार करण्यात आलेली आहे.
सर्वांना नमस्कार. अ, लातूर लोकसभा मतदारसंघातील सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून उदगीर तालुक्यातील अ, सर्व पंच्याऐंशी वयापेक्षा जास्त असलेले मतदार आणि आपले जे दिव्यांग बांधव आहेत या सर्वांना माझं नम्र निवेदन निवेदन आहे की या लोकसभा निवडणुकीपासून अ, माननीय निवडणूक आयोगाच्या सूचनेप्रमाणे आपल्याला पोस्टल बॅलेट मार्फत मतदान करण्याची सुविधा अ, देणार आहेत. आणि या होम वोटिंगच्या कन्सेप्टमध्ये प्रामुख्याने आमच्याकडून अ, किंवा निवडणूक कार्यालयाकडून बी एल ओ मार्फत आपल्याकडे विविध प्रकार आपल्याकडे फॉर्म येईल. त्या फॉर्मच्या माध्यमातून आपण जर निवडणूक अ, येत्या निवडणुकीमध्ये घरी बसून आहे ते मतदान करू शकता. आणि हे केलेलं जे मतदान आहे ते जर आपण अ, घरी बसून मतदान करण्यासाठी जर संमती दर्शवली तर आमचे पथक आपल्या घरी येऊन आपले मतदान घेणार आहे आणि त्यामार्फत आहे ते आपल्या अ, लोकशाहीमध्ये अ, अगदी वृद्ध असतील, दिव्यांग असतील यांचं देखील आहे ते मतदानाचा टक्का वाढावा, त्यांचं लोकशाहीमध्ये योगदान वाढावं आणि आपली लोकशाही सदृढ व्हावी असं माननीय निवडणूक आयोगाचा अ, यामध्ये मानस आहे. तरी माझी पुन्हा एकदा पंच्याऐंशी वयापेक्षा जास्त असलेले मतदार आणि अ, आपले सगळे दिव्यांग बांधव यांना नम्र विनंती आहे की या सुविधेचा आणि अ, आपण अ, लाभ घ्यावा आणि प्रशासनामार्फत जे काही आपल्याला होम वोटिंग मार्फत अ, पूर्ण कार्यक्रम राबवला जाणार आहे याच्यामध्ये आपलं योगदान देऊन प्रशासनाला सहकार्य करावं. धन्यवाद.